ग्रंथालय यांच्या वतीनं आज अत्यंत हा भावपूर्ण जो पुरस्कार सोहळा आहे, या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सन्माननीय आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये ज्यांनी खूप वर्ष काम केलं आणि सध्या साहित्य संस्कृती मंडळाचे जे सदस्य आहेत ते रवींद्र बेडकिहाळ सर, आमचे आदरणीय राजेंद्र माने सर, मनपे मॅडम आणि डॉक्टर अनिमेष चव्हाण सर. खरोखर खूप आनंद झाला की याच्यासाठी मी म्हणतोय की मी एका कलावंतावर जे काही जीवनचरित्र लिहिलेलं आहे त्याला तर पुरस्कार मिळालाच, पण खरोखर या असणाऱ्या अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी असणारं सातारा गाव आणि माझ्या संपूर्ण तमाशावरच्या असणाऱ्या संशोधनाला खऱ्या अर्थानं ज्यांनी प्रेरणा दिली आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी मला खूप पहिल्यापासून ज्यांनी मदत केली ते आदरणीय कैलासवासी ग्रंथमित्र डॉ.शिवाजीराव चव्हाण. खरोखर 2002ची गोष्ट आठवते सर. माझे आदरणीय गुरुवर्य डॉक्टर यशवंत पाटणे सर यांच्याकडं मी संशोधन करण्यासंदर्भात विषय ज्या वेळेला काढला त्यावेळेला मला सरांनी लोकनाट्यावरती आणि भेदिक शाहिरीवरती खूप चांगल्या पद्धतीनं संशोधन करणारे आमचे आदरणीय शिवाजीराव चव्हाण सर यांचं नाव मी ऐकून होतो, कारण ते सेवानिवृत्त झालेले होते. आणि मग 2002 साली मी सरांच्याकडे आलो आणि त्यांची लोकनाट्याची पुस्तकं मी वाचलेली होती, कारण लोकसाहित्य हा माझा MA specialisation होतं 1992 साली. आणि त्यावेळेला 2000 साली मी सरांच्याकडं पाटणे सरांच्याकडे सातत्याने येत होतो. त्यावेळेला 2002 साली सरांनी मला सरांच्या पुढे उभा केलं आणि हा मुलगा डॉक्टरेट करणार आहे तर यांना तुम्ही मार्गदर्शन करा. सर म्हणाले की माझ्याकडे आता मी आता गाईडशिप घेत नाही आहे, म्हणजे माझ्याकडे नाही आता संपलेली आहे, तरी तुझ्यासाठी काय पाहिजे ती मदत करतो. आणि सर मला त्या सगळ्या माझ्या PhDच्या प्रबंधाची सरांनी 2002 साली मला त्याची रूपरेषा तयार करून दिली आणि सांगितलं की या पद्धतीनं संशोधन करायचं आहे. नंतर सरांची भेट काही झाली नाही, पण प्रत्यक्ष माझं संशोधन 2009 पर्यंत चालत राहिलं. पण दुसरा एक खूप हृदयस्पर्शी असा प्रसंग सरांच्याच नावाने मला मिळाला आणि माझं संशोधन सुरू होतं. आणि 2005 साली ग्रंथमित्र डॉ.शिवाजीराव चव्हाण संशोधन पुरस्कार मला या संस्थेनं खरोखर दिला आणि तो माझ्या जीवनात खऱ्या अर्थानं प्रेरणा होती. मला खरा माझ्या दृष्टीनं ती खरोखर एक मोठी प्रेरणा मला मिळाली आणि मी सातत्यानं संशोधन करत राहिलो. माझा एक स्वतःचा असा पिंड होता की एका ग्रामीण भागामध्ये तासगाव जवळच्या ढवळी गावामध्ये मी जन्मलेला, वारकरी संप्रदायामध्ये वडील काम करत असलेले, आणि अशा परिस्थितीमध्ये मी ज्यावेळेला सतत कष्ट करून शिकत गेलो त्यावेळेला पलूससारख्या महाविद्यालयात मला 1994 साली संधी मिळाली आणि तिथून मग समाजात काम करत राहणं, लोकसाहित्यावर काम करत जाणं किंवा लोकनाट्याचा अभ्यास करणं. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला पहिला लोकनाट्य तमाशा सर उदयास आला आणि तो उमाजी कांबळे, बाबाजी साठे पेडकर 1860च्या दरम्यान. आणि भेदिक शाहिरीतून रंगीत तमाशा कसा उदयास आला हे डॉक्टरांनी फार खूप सुंदररित्या त्यांच्या मराठी लोकनाट्य उदय आणि विकास या पुस्तकामधून मांडलेला आहे. तर पहिला लोकनाट्य तमाशा सांगली जिल्ह्यात सावळजला उदयास आला आणि त्याच्यातून मग भेदिक मागं पडलं आणि रंगीत तमाशा उदयास आला आणि मग तो पठ्ठी बापूरावांच्या पासून 1800 म्हणजे 95 पासून ते 1945 पर्यंत स्वातंत्र्यापूर्वीचा संपूर्ण लोकनाट्य तमाशा शिवासंबा कौलापूरकर, त्याचबरोबर भाऊ पक्कड, दगडूसाळे शिरोलीकर आणि पठ्ठे बापूराव यांच्यानं तो गाजला आणि त्या पद्धतीनं सगळा हा तमाशा कसा आहे याचा अभ्यास मी सातत्यानं केला आणि ते संशोधन मी 2010 साली शिवाजी विद्यापीठात मला या ठिकाणी ही विद्यावाचस्पती पदवी मिळाली आणि तिथून पुढं मी सातत्यानं काम करत राहिलो. माझं एक दृष्टिकोन माझ्या डोळ्यासमोर डॉक्टर रामचिम ढेरे आहेत, त्याचबरोबर गंगाधर मोरजे आहेत, त्याचबरोबर डॉक्टर विश्वनाथ शिंदे आहेत, हे माझे सर्व गुरुवर्य आहेत तर किंवा आदर्श आहेत माझे. त्याचबरोबर डॉक्टर प्रकाश खांडगे सर आहेत, यांनी मला सांगितलं की या कलावंतांच्यासाठी तुला काय करता येतंय का बघ. आणि मग मागच्या एक 2015 सालापासून मी सातत्यानं कलावंतांशी संपर्क करत राहिलो आणि विशेष म्हणजे हे सगळे कलावंत जरी काळाच्या पडद्याआड गेले असले तरी त्यांचे सगळे वारसदार आजही हयात आहेत. माझ्यासमोर आता बसलेले गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव पापाबाई जमादार आहेत आणि त्यांच्या आग्रहास्तव मी अनेक मुलाखती 2010 सालापासून घेतल्या आणि ललित भाषेमध्ये त्यांच्या जीवनचरित्राचा वेध घेतला आणि कहाणी एका सोंगाड्याचं हे संस्कृती प्रकाशन सुनीता राजे पवार यांनी प्रकाशित केलं. सर, त्या पुस्तकाच्या जवळजवळ 600 प्रती गुगलवर गेलेल्या आहेत, गुगल पेवरती मला, आणि खरोखर खूप लोकांना मी भेटही त्या दिलेल्या आहेत. वास्तविकरित्या या पुस्तकाचं वाचकांनी मूल्यमापन केलेलं आहे आणि तमाशा कलावंतांचा एक रसिक वर्ग असतो आणि त्या रसिक वर्गाने हे पुस्तक स्वीकारलं आणि त्यामुळे गुगलवरती त्या प्रती गेल्या. पुणे जिल्ह्यामध्ये बेल्हा नावाच्या गावी वसंतराव जगताप नावाची एक व्यक्ती गेल्या 10-12 वर्षापासून एक तमाशा महोत्सव भरवते आणि तिथं अनेक महाराष्ट्रातले नामांकित तमाशा फड येतात, लावण्या पार्ट्या येतात आणि कलावंताला कशी प्रेरणा द्यावी हे तो माणूस या ठिकाणी तिथं सातत्यानं काम करत जातो. आणि अशा ठिकाणी हे पुस्तक माझं या ठिकाणी प्रकाशित झालं दुसऱ्यांदा. पहिल्यांदा त्याचं प्रकाशन गुलाबराव बोरगावकर यांच्या गावी त्यांच्या मळ्यातच या ठिकाणी जयंत पाटील साहेब या त्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आणि या आपल्या सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन 18 जानेवारी 2023ला या ठिकाणी बोरगावला झालं. तर खरोखर हा इतिहास मी का सांगतोय, कारण माझ्यासारख्या एखाद्या नवोदित लेखकाला हे आपल्यासारख्या एखाद्या किंवा डॉक्टर शिवाजीराव चव्हाण पुरस्कार मिळणं हे खूप भाग्याची गोष्ट मी या ठिकाणी मानतो आहे. कारण खरोखर वाचन कसं करावं, वाचनाची संस्कृती कशी जपावी हे आम्हाला डॉक्टर यशवंत पाटणे सर यांनी तासगावच्या महाविद्यालयामध्ये शिकवलं आणि त्यांची प्रेरणा घेऊन किंवा त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही सातत्यानं महाविद्यालयामध्ये वाचत राहिलो, त्यानंतर सतत लिहित राहिलो आणि वर्तमानपत्रामध्ये काम करत राहिलो. लोकमतला मी तालुका प्रतिनिधी 2000 1998 पासून ते 2010 सालापर्यंत होतो. या काळात खूप लिहिलं, या काळात खूप लिहायची सवय झाली आणि त्याच्यातून मग ललित भाषेमध्ये काहीतरी लिहावं असं वाटत राहिलं. या पुस्तकाच्या नंतर माझं एक दुसरं फड तमाशाचं हे पुस्तक सावळजकरांच्यावर प्रकाशित झालं, तेही खूप चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. आणि त्या पद्धतीनं संगीतरत्न एक पुस्तक या पुस्तकाच्या अगोदरही मी काढलं. मला एकच सांगायचं आहे की कलावंत हा उपेक्षित असतो. जनरीतीची बंधनं झुगारून देऊन तो समाजामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो आणि या